नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक वाचकाच्या, प्रत्येक पुस्तकांना जीव मानणाऱ्या माणसाच्या अगदी जवळचा विषय आहे. तो म्हणजे आपल्या लाडक्या पुस्तकांची काळजी नेमकी कशी घ्यावी. आता तुम्ही सांगा, पुस्तकं म्हणजे आपला जीव की प्राण ना, ते फक्त कागद आणि शाई नाहीत, तर ते आपले खरे मित्र आहेत. जशी आपण आपल्या इतर महत्त्वाच्या वस्तूची योग्य ती काळजी घेतो, तशीच काळजी आपल्याला आपल्या या ज्ञानाच्या मित्राची सुद्धा घ्यावी लागते. की नुसती पुस्तके जमा करून आणि वाचून उपयोग नाही, तर त्यांची योग्य काळजी घेणे सुद्धा तेवढंच जरुरीचे आहे, असं मला अगदी मनापासून वाटतं. सो जशी आई एका लेकराची काळजी घेत असते, तशीच मी आपल्या पुस्तकाची घेत असतो. पुस्तकांना कोणतीही हानी पोहोचणार नाही याची काळजी मी नेहमी घेतो, कारण उद्या मी या जगात नसणार, पण माझी पुस्तके योग्य त्या हातात नक्कीच असतील, हा माझा ठाम विश्वास आहे. पुस्तके खरेदी करून वाचण्याचा जो आनंद मिळतो ना, तो इतर कशातही मिळत नाही. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की प्रत्येक पुस्तकप्रेमीचं स्वप्न असतं की आपलं एक छोटंसं तरी वैयक्तिक ग्रंथालय असावं. तुम्ही दर्जेदार पुस्तकं खरेदी करून संग्रह करता, वाचता, पण जेव्हा आपल्याकडे बरीच पुस्तकं जमा होतात ना, तेव्हा मनात विचार येतो की आपल्या या लाडक्या पुस्तकांची काळजी तरी नेमकी कशी घ्यावी, त्याची देखरेख कशी करावी, जेणेकरून आपली पुस्तके नेहमी व्यवस्थित आणि चांगली राहतील. प्रत्येकजण मला हा प्रश्न विचारतं की तू तुझ्या पुस्तकाची काळजी कशी घेतो, स्टडी बंकरमधल्या पुस्तकांची काळजी कशी घेतो. तर या व्हिडिओमध्ये मी आज काही टिप्स देतोय. तर पुस्तकाची काळजी घेताना सर्वात आधी सुरुवात करायला लागते ती पुस्तके जिथं आपण ठेवणार आहोत तिथं त्या जागेपासून. पुस्तके बुक शेल्फमध्ये किंवा कपाटात ठेवताना आधी ते शेल्फ स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. धूळ किंवा माती नाही का पुस्तकासाठी खूप हानिकारक असते. दुसरं म्हणजे कपाटात किंवा शेल्फमध्ये खाली व्यवस्थित न्यूजपेपर लावा, मगच त्यावर पुस्तक ठेवा. यामुळे पुस्तकांना नाही का डायरेक्ट धूळ वगैरे लागत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे पुस्तकं असताना नाही का त्यामध्ये स्पेस जागा ठेवा. पुस्तकाच्या कपाटात खूप गर्दी करून ती पुस्तकं लावू नका. पुस्तके थोडी मोकळी ठेवा, यामुळे एखादे पुस्तक बाहेर काढताना किंवा परत ठेवताना त्याला धक्का लागत नाही आणि ते लवकर फाटत सुद्धा नाही. सारख्या आकाराची पुस्तके एकत्र लावावीत म्हणजे जागा जास्त वापरता येते. चौथी गोष्ट म्हणजे बुकशेल्फमध्ये चंदनाची काडी, लवंग किंवा डाबर गोळ्या ठेवा. यामुळे पुस्तकांना कीड लागत नाही आणि दमटपणाही कमी होतो. पाचवी गोष्ट म्हणजे विषयानुसार मांडणी करा त्याची. पुस्तक लावताना ते विषय, जेनर, प्रकार किंवा लेखक लेखिकेच्या नावानुसार लावा. यामुळे तुम्हाला हवं असलेलं पुस्तक शोधताना कमीत कमी पुस्तके हाताळावे लागतात. आता आपण बघूया पुस्तकाचे बाह्य संरक्षण कसे करावे, म्हणजे एक्सटर्नल प्रोटेक्शन कसे करावे. सहावी गोष्ट म्हणजे प्लास्टिक कव्हर नक्की लावा. शक्य असेल ना तर आपण शाळेत पुस्तकांना जो कव्हर लावत होतो त्याच प्रकारे पुस्तकांना ट्रान्सपरंट प्लास्टिक कव्हर लावा. त्यामुळे नाही का आपल्याला मुखपृष्ठ दिसतं आणि पुस्तक सुद्धा सुरक्षित राहतं. सातवा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे की हार्ड कव्हरला प्राधान्य द्या. ही थोडी महाग असतात, पण पेपर बॅगच्या तुलनेत ना ही खूप जास्त काळ टिकतात. आठवी गोष्ट म्हणजे जे आपण सर्रासपणे करतो ते म्हणजे पुस्तकावर पेनाने खुणा करणं, चित्र काढणं किंवा रेघा मारणं हे टाळा. शक्यतो पुस्तकावर काही लिहू नका. तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे नोंदवायचे असेल ना तर हायलायटर वापरा आणि हायलाइट करून ठेवा महत्त्वाची गोष्टी. नववी गोष्ट आहे क्लीन हँड्स. पुस्तके नेहमी स्वच्छ हातानेच हाताळा. पुस्तक वाचताना खाण्यापिण्याची पद्धत फार दूर ठेवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना हाताला घाम आल्यावर पुस्तकाला बाजूला ठेवून हात चांगले पुसून घ्या आणि मगच पुस्तक हातात घ्या. दहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुस्तकाची नियमित साफसफाई करत राहा. कमीत कमी महिन्यातून 2 महिन्यातून एकदा तरी सर्व पुस्तके रिअरेंज करा.
तर आता आपण पाहूया वाचन करताना आणि पुस्तक ठेवताना कोणती काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुकमार्क वापरा. पुस्तक वापरत असताना बुकमार्क वापरा. पानाची घडी घालू नका किंवा पुस्तक उघडे ठेवू नका. कुठेही जाऊ नका. बुकमार्क ठेवून पुस्तक बंद करून योग्य ठिकाणी ठेवूनच बाहेर जा. त्याच्यानंतर हे पुस्तकाची पाने चाळत असताना आरामशीर आणि सावकाशपणे बदला. घाई केल्यास पेजेस त्याचे फाटतात. यासोबतच बोटाला थुंकी लावून ते उलटू नका. ही सवय नाही का आपल्या पुस्तकासाठी खूप हानिकारक आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक आहे. कोणते पुस्तक दोऱ्याने डिंकाने चिकटलेले असते, ती बांधणी खराब होणे यासाठी 120 डिग्री यापेक्षा जास्त ते पुस्तक उघडू नका. उघडलेले पुस्तक पाठीमागे उघडू नका. बांधणी खराब झाली ना तर पुस्तकाची सर्व पाने वेगळी होतात. वाचून पूर्ण केलेली पुस्तके वेगळी ठेवा. यामुळे परत परत तीच पुस्तकं आपल्या हातात येत नाहीत आणि वाचण्यासाठी नवीन पुस्तके निवडणे आपल्याला सोपं जातं. धोका. पुस्तके उघडे ठेवू नका. ती नेहमी कपाट, बुकशेल्फ किंवा रॅकेमध्ये ठेवा. उंदीर पुस्तके कुरतडतात, त्यामुळे संपूर्ण पुस्तक खराब होतो. शक्यतो लोखंडी किंवा लाकडी कपाटात पुस्तके ठेवा. आणि त्याच्यानंतर हे पुस्तके मातीच्या किंवा भिंतीजवळ ठेवू नका. तिथे ओलसरपणा असतो ना, तर त्या वाढवी लागायची शक्यता असते. वाळवीमुळे पुस्तकाची पाने खराब होतात, छिद्रे पडतात. त्यामुळे पुस्तक जास्तीत जास्त सुक्या जागेवर म्हणजे ड्राय प्लेसवर ठेवा, याची काळजी घ्या. पुस्तक एका जागेत खूप दिवस पडून राहिल्यास ना त्याला कुंभारीन माशी किंवा कुडी या कीटकापासून उपद्रव होतो. त्यामुळे पुस्तके नियमित हाताळत राहा, म्हणजे त्याची निगा राखली जाते. पुस्तक कोणाला द्यायचे आता हे थोडा हास्यात्मक विषय आहे, पण माझ्या अनुभवाने मी सांगतो की शक्य होईल ना तर आपली पुस्तके कोणालाही देऊ नका. एखाद्याला पुस्तकावर खरे प्रेम असेल ना त्यालाच द्या. मला 2-4 वेळा असा अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी माझी पुस्तके कोणाला देत नाही. मी म्हणतो की स्टडी बंकरमध्ये या, इथेच येऊन तुम्ही वाचा, पण मी घरी कोणाला पुस्तक देत नाही, कारण तुमच्या पुस्तकाची काळजी नाही का तुमच्यापैकी चांगली कोणीच घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर वजनाने जड असलेले पुस्तक वाचत असताना ना नेहमी बुक होल्डर वापरा, त्यामुळे आपला हात दुखत नाही आणि पुस्तके खाली पडण्याचा धोका कमी होतो. That's it.